दिल्लीमध्ये गुन्हेगारीच्या घटना सातत्याने वाढत आहेत. जहांगीरपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डी ब्लॉकमध्ये एका वीस वर्षीय तरुणाने पंधरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीची गोळ्या घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मुलगी तिच्या घराजवळील डॉक्टरांच्या दवाखान्यात गेली होती. तब्येत बिघडल्यामुळे ती तिच्या एका मैत्रिणीसोबत औषधं घेण्यासाठी गेली होती. अचानक वीस वर्षीय आर्यन त्याच दवाखान्यात पोहोचला. आर्यनने मुलीवर चार गोळ्या झाडल्या आणि पळून गेला. गोळ्यांचा आवाज ऐकून संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणाची माहिती जहांगीरपुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. मुलीला जखमी अवस्थेत बाबू जगजीवन राम रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुलगी जहांगीरपुरीच्या डी ब्लॉकमध्ये तिच्या कुटुंबासह राहत होती. वीस वर्षीय आर्यनदेखील तिच्या घरापासून थोड्या अंतरावर राहतो. दोघांची मैत्री होती आणि त्यानंतर काही दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होता, असं सांगितलं जात आहे. मुलीच्या कुटुंबीयांनी दिलेल्या माहितीनुसार, आरोपी तरुण अल्पवयीन मुलीला सतत त्रास देत होता आणि एकतर्फी प्रेम प्रकरण आहे. मोठ्या संख्येने पोलीस घटनास्थळी उपस्थित असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे.